नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे राजकीय क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर.
आगामी काळात होणाऱ्या नगरपालिका व जिल्हा परिषद निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आला असून विविध पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भाजपामध्ये प्रवेश केलाय. हिमायतनगर शहरातील असंख्य जणांचा माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांच्या हस्ते भाजपात प्रवेश झाला असून स्वर्गीय लक्ष्मणराव शक्करगे यांचे राजकीय वारसदार रामेश्वर शक्करगे व अंबादास लडेवाड, आनंद गायकवाड, अवधूत बोंबिलवाड, अंकुश हडपकर यांचा माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण, मराठवाडा संघटन मंत्री संजयजी कोडगे, जिल्हाध्यक्ष किशोर भाऊ देशमुख, तालुका प्रमुख गजानन चायल, सोशल मीडिया जिल्हा संयोजक नागेश शिंदे, शहराध्यक्ष विपुल दंडेवाड, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष कल्याणसिंग ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये आज जाहीर प्रवेश केलाय. एकेकाळी हिमायतनगर हे काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जात होता. मात्र याच काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला आता भाजपाने सुरुंग लावल्याचे पाहावयास मिळत आहे. Bureau report, GK news, Himayatnagar, Nanded.
पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.